बस खाली. हा, गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो. चला तर आज आपल्याला शिकायचा आहे मराठी विषयाचा भाग, तो म्हणजे त्या ठिकाणी स्कॉलरशिप आणि त्याचबरोबर नवोदयसाठी असणारा उपयुक्त घटक तो म्हणजेच मराठी विषयाचा. तर आज आपल्याला ठिकाणी तुम्हाला नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद या चार विकारी ज्या जाती आहेत या चारी जातींचा आपला अभ्यास झाला आहे. त्यानंतर शिकायचा आहे तो म्हणजेच भाग या ठिकाणी आपल्याला वाक्याचे भाग म्हणजे त्या ठिकाणी उद्देश आणि विधेय. मग आता उद्देश आणि विधेय कशाला म्हणायचं, तर सर्वप्रथम आपल्याला काय माहिती असणं आवश्यक आहे, तर आपल्याला वाक्यामधला कर्ता कसा ओळखायचा, त्याचबरोबर ज्याला आपण म्हणू कर्ता आणि क्रियापद, हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे का रे? Yes or no? म्हणजेच मग आता आपल्याला तेच मग वाक्याचा फक्त थोडासा बदल वाक्याच्या भागामध्ये, वाक्याचे भाग दोन पडतात, म्हणजे पहिला म्हणजे त्या ठिकाणी असणारा उद्देश आणि दुसरा भाग म्हणजेच विधेय. मग हा भाग समजून घेत असताना आपल्याला प्रथमतः काय करायचं बघा आता, तर वाक्यातील क्रियापद कोणते, सर्वप्रथम त्या वाक्यामधलं क्रियापद कोणते ते आपल्याला शोधायचे, त्यानंतर ते ओळखा आणि त्याच्यानंतर क्रिया करणारा म्हणजे त्या ठिकाणी त्या वाक्यामध्ये क्रिया करणारा कोण आहे हे आपल्याला माहिती असणं आवश्यक असतं. त्याचबरोबर मग ते ओळखल्याबरोबरच क्रिया करणारा कोण, मुख्य उद्देश असतो, म्हणजे क्रिया करणारा जो असतो तो या ठिकाणी त्या वाक्यामधला मुख्य उद्देश आपल्याला भाग मिळतो. आणि उद्देशाला जोडून शब्द येतात, त्यानंतर म्हणजे या ठिकाणी उद्देशाला जोड जोडलेला शब्द असतो तो शब्द या ठिकाणी उद्देशाला जोडून आलेला भाग या ठिकाणी उद्देशमध्ये घ्यावा, जेणेकरून आपण उदाहरणामध्ये पाहणार आहोत. त्यानंतर उरलेला संपूर्ण भाग या ठिकाणी विधेयमध्ये असतो. मग आता विधेयामध्ये असणारा भाग या ठिकाणी आपल्याला सांगता येते की तो क्रियापदामध्येच आहे, हे आपण जाणून घेऊया. तर चला आता एक आपण उदाहरण पाहूया आणि या उदाहरणामध्ये आता दिलेलं उदाहरणाचं उत्तर, उदाहरण मी एक सांगणार आहे आणि त्या बाकीचं दुसऱ्या उदाहरणाचं उदाहरण तुम्हाला शोधायचं आहे. शोधणार ना? ओके, चला तर पाहूया. बा दिवाळीला सर्वांनी कपडे घेतले असतील नवे नवे, हो का नाही? मग आईने घेतले असतील, मामाने घेतले असतील, कुणी घेतले का पप्पाने घेतले? हा, सर्वात मोठा सण मामा आहे का नाही? जसा नवरीच्या मागे मामा तसा वाक्याच्या मागे काय असतो? कॉमा. मग आता आपला बघा कुठे कुठे कॉमा आहे. तर चला, हा नवीन शर्ट मला माझ्या आईने आणला. बघा आणला. आता हे वाक्य सर्वप्रथम आपलं काय सांगितलं, क्रियापद. क्रियापद आपण शोधलं का नाही? त्याला आपण डब्यामध्ये ठेवलं. कशात ठेवलं? चला तर डब्यामध्ये ठेवलं म्हणजे आपल्याला या वाक्याचं काय सापडलं रे? क्रियापद. मग क्रियापद सापडलं. चला तर त्यानंतर काय सांगितले, क्रियापद सापडला बरोबर, याच्यामध्ये क्रिया करणारा कोण आहे, म्हणजे त्याला वाक्यातील क्रियापद आपला सापडलं, त्याबरोबर सापडल्याबरोबर आणला. मग आणणारी कोण आहे? काय आणलं होतं?
शर्ट आणलं होतं. आणलं होतं की नाही? मग आता शर्ट आणणारी आई आहे, तर मग यामध्ये मुख्य उद्देश भाग झाला म्हणजेच मा-, माझ्या आईने, म्हणजेच मला आणला होता का नाही? मग या ठिकाणी माझ्या आईने हा जो भाग आहे तो भाग या ठिकाणी या वाक्याचा काय झाला? उद्देश. आणि या उद्देशानुसार आता वाक्य आपल्याला कसं बनवता येतं बघा. आणि ब-, वाक्य माझ्या आईने हा नवीन शर्ट मला आणला, बघा हे वाक्य झालं. आणि हा वाक्य झाल्याबरोबर माझ्या आईने हा जो काही आहे भाग, हा भाग उद्देशमध्ये येतो. कशामध्ये येतो? उद्देश. आणि आता इथून पुढे उरलेला जो भाग, हा नवीन शर्ट मला बघा आणला, हा जो भाग आहे हा संपूर्ण भाग कशामध्ये येतो? विधेय. मग आता आपल्याला एवढं लक्षात ठेवायचं, विधेयाचा भाग संपूर्ण क्रियापदाला जुळून आलेला आहे. कशा कशाला जुळून आलेला आहे? क्रियापदाला. मग हा क्रियापद कसा होता, कसा शोधायचं सर्वांना समजलं का? मग आता याचं उत्तर कोण देतंय बघा आता, हा चौकून उत्तर आलं पाहिजे सर्वांना चारी बाजूंनी. समोरून अचानक गाडी आली, बघा मी जाऊ रस्त्यावर चाललो, समोरून अचानक गाडी आली, अरे बापरे. आता हे वाक्यामधलं आपल्याला काय शोधायचंय, तर आता या वाक्यामधलं उद्देश आणि विधेय शोध. वाक्याचे भागा जसे आता दोन होते हो का नाही, तसं ते वाक्यामध्ये कसं शोधायचं मेंगडे सांग. उद्देश काय असणार आहे? मग आणणारी बघा समोरून अचानक गाडी आली, गाडी काय आली? हा गाडी हा काय झाला? उद्देश. मग आता गाडी हा उद्देश झाला. तर मग आता काय, समोरून अचानक आली, बघा समोरून अचानक आली. मग आता हे काय आहे संपूर्ण भाग? विधेय आहे. आता हे सर्वांना समजलंय का रे बाबांनो? पण आता आपण जर गाडी, मग आता समोरून काय आली होती असा प्रश्न विचारला बरोबर आपलं उत्तर मिळणार आहे का नाही? तसंच आपल्याला मिळतं. मग जो आपण प्रश्न विचारतो तेव्हा आपल्याला उद्देश या ठिकाणी मिळत असतं बाळांनो. हा गाडी काय झाला? उद्देश झाला. आणि बाकीचा जसा शिल्लक हा राहिलेला भाग, उरलेला भाग संपूर्ण काय असतो? विधेय असतो. अशा प्रकारचा आपल्याला या ठिकाणी स्कॉलरशिपला विचारला जाणारा हा भाग आहे आणि नवोदयला तुम्हाला विचारला जाऊ शकतो. हाही भाग एक प्रश्नाचा आहे, आहे का नाही? त्यासाठी अशा स्वरूपाची उदाहरणं जास्तीत जास्त तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करा. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद. आपलाच Alse Sir.